कर्जत तालुक्यात वीज प्रवाह सातत्याने खंडित होत असतो. याला सर्वसामान्य कर्जतकर हैराण झाले असल्याने कर्जतमधील नागरिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. महावितरण विरोधात कर्जतकर एकवटले असून मोठ्या आंदोलनाची तयारी देखील केली जात आहे. या संदर्भात कर्जतमधील शनी मंदिर सभागृहात रविवारी सकाळी बैठक पार पडली. यामध्ये शनिवार वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता कर्जत शहरातून महावितरण कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन केले आहे. यामध्ये महिलांचं पथक महावितरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. यावेळी कर्जतमधील सर्वपक्षीय मंडळी एक नागरिक म्हणून या बैठकीस हजर होते. शनिवारी होणाऱ्या मोर्चासाठी जास्तीत जास्त खेड्यापाड्यातून, शहरातून नागरिकांनी सहभाग दर्शवावा अशी आवाहन ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केले.
गेल्या दोन वर्षापासून कर्जतचे सर्व नागरिक एम एस सी बीच्या सर्व समस्यांनी ग्रासलेले आहेत आणि अनेकदा आपल्या सर्व बांधवांनी मोर्चे, आंदोलनं, निवेदने दिलेली आहेत, तरी सुद्धा त्याचा परिणाम कुठल्याही प्रकारे झाला नाही आहे. आणि गेल्या एक आठ दहा दिवसापासून एक मुवमेंट सुरू झालेली आहे, नो सर्व्हिस नो बिल. आणि ह्या अंतर्गत सोशल मीडिया आणि इकडे तिकडे जी चर्चा सुरू झाली, आज बरेचसे नागरिक प्रचंड पाऊस असताना, पुराची परिस्थिती असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आज सर्वांनी चर्चा चर्चांती एक निर्णय घेतलेला आहे की येत्या शनिवारी आपण निवेदन देतोय आणि ते निवेदन हे मोर्चाच्या स्वरूपात असणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या निवेदनामध्ये आपण त्यांना इशारा देतोय तर जर त्याच्यानंतर एक आठ दिवसामध्ये आपण उपोषण सुरू करतोय आणि त्या उपोषणामध्ये कुठल्याही प्रकारची जर दाद दिली नाही तर शेवटचा टप्पा हा नो सर्व्हिस नो बिलचा असणार आहे. आणि सर्व कर्जतच्या नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या शनिवारी या निमित्ताने आम्ही आवाहन करतोय का कर्जतच्या सर्व खेडोपाड्यातल्या, शहरातील जे कोण नागरिक असतील त्या तालुक्यातील, त्या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपला मेसेज हा एम एस सी बी आणि सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे ही भूमिका सर्व नागरिकांनी घेतलेली आहे. आणि आपण पत्रकार बांधवांनी सुद्धा आमची जी नागरिकांची भूमिका आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सहकार्य करायला अशी अपेक्षा करतो.
Karjat Liveसाठी नरेश कोळंबे, कडाव.